ताई, महाविकास आघाडीतले 15 ते 20 नेते हे अस्वस्थ आहेत आणि येत्या 15-20 दिवसामध्ये मोठ्या घडामोडी घडतील असं सुनील तटकरे यांचं.
पश्चिम महाराष्ट्रातील आपल्या
कसं झालेलं आहे की उन्हाळा वाढत चाललाय आणि त्याच्यामुळे आईस म्हणजे बर्फ हा सगळ्यांना आता जास्त लागणार आहे. आईस म्हणजे तुम्ही कृपा करून चुकीचा अर्थ काढू नका, कारण का आजकाल आईस म्हणलं की लोकांना राज्यात आणि देशात वाटतं आईस म्हणजे इन्कम टॅक्स, CBI आणि ED. त्याच्यामुळे आता जे तुम्ही बघताय परिस्थिती, म्हणजे मी माझ्या डोळ्यांनी आणि कानांनी ऐकलेलं आहे की 8 दिवसापूर्वी एक व्हाईट पेपर केंद्र सरकारनी UPAच्या सरकारच्या विरोधात पार्लमेंटमध्ये संसदेत टेबल केला. तो टेबल कोणी केला? या देशाच्या अर्थमंत्री माननीय निर्मलाजींनी. निर्मलाजींनी त्याच्यात खूप गंभीर आरोप हे अनेक लोकांवर केले आणि त्यांचे लीड स्पीकर निशिकांत दुबे, जे झारखंडचे भारतीय जनता पक्षाचे MP आहेत, त्यांनी आरोप नाव घेऊन केलं की अशोक चव्हाणांचं नाव त्यांनी फ्लोअर ऑफ the हाऊसवर घेतलं आणि सांगितलं आदर्श घोटाळ्यामध्ये काहीतरी आहे आणि हा आमचा आरोप आहे, हे माझे शब्द नाही, हे निर्मलाजी आणि भारतीय जनता पक्षाचे ऑफिशियल स्टेटमेंट आहे की आदर्श घोटाळा झाला तो अशोक चव्हाणांनी केला आहे, मी म्हणत नाहीये, हे भारतीय जनता पक्ष पार्लमेंटमध्ये म्हणलेले आहेत. आणि त्यानंतर हे झालं, गुरुवारी टेबल झाला, शुक्रवारी त्याच्यावर चर्चा झाली, मंगळवारी प्रवेश झाला आणि बुधवारी ते भारतीय जनता पक्षाचे खासदार झाले. म्हणजे एक आठवडा देखील झाला नाही. त्याच्यामुळे भ्रष्टाचार, it's a wonderful package. हा, सगळ्यांनी ऐका, हे दुर्दैव आहे, मला हे बोलावं लागतं. एकीकडे आमच्या आई वडिलांनी आणि आमची महाराष्ट्राची संतांची भूमीनी आम्हाला सांगितलं नेहमी खरं बोला, भ्रष्टाचार करू नका, लोकांची सेवा करा, आणि दुसरीकडे भ्रष्ट जुमला पार्टी, भारतीय जनता पक्षाचं मॉडेल काय, दिल खोल के भ्रष्टाचार करा, आम्ही तुम्हाला आमच्या पक्षात आरोप प्रत्यारोप थोडेसे करू, त्याच्यानंतर आमच्या पक्षात तुमचा प्रवेश घेऊ आणि तुमचा मान सन्मान करून तुम्हाला आम्ही राज्यसभा, लोकसभा, विधानसभा आणि मंत्री करू. हे भारतीय जनता पक्षाचं भ्रष्ट जुमला पार्टी असं मॉडेल झालेलं आहे. दुर्दैव आहे की तुम्ही नवीन पिढीला काय शिकवणार? म्हणजे लहान मुलं आज जी लहानाची मोठी होत आहेत त्यांच्यावर हे संस्कार आहेत. एकीकडे आम्ही मर्यादा पुरुषोत्तम रामाचं नाव घेऊन आमच्या मुलांवर आणि पुढच्या पिढीवर संस्कार करतो आणि दुसरीकडे जो ज्याच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप करतात तो दुसऱ्या दिवशी मंत्री होतो. हीच भारतीय जनता पक्षाची नीती आहे. त्यांच्याकडे नीती राहिलीच नाही हो. ओरिजिनल भारतीय जनता पक्ष हा एक वैचारिक पक्ष होता. आज दुर्दैव आहे मला हे बोलावं लागतंय, पण ही भ्रष्ट जुमला पार्टी झालेली आहे आता.
ताई, पण यामध्येच आपल्या पक्षातील जे जयंत पाटील आहेत हे सुद्धा भाजपात Sagar ताई, सागर
एक minute, one at a time, one at a time, one at a time boss.
ताई, यामध्ये असं हा
Jayant पाटीलची चर्चा आहे आता की पश्चिम बडे नेते, तुमच्याच गटातले नेते ते.
भाजपमध्ये.
अहो, बऱ्याच लोकांची चर्चा आहे. म्हणजे माझ्याबद्दल चर्चा असते, रोहितबद्दल चर्चा असते, आव्हाडांबद्दल असते, देशमुख साहेबांबद्दल असते, जयंत पाटलांचं, सगळ्यांबद्दल चर्चा रोज असते. म्हणजे तुम्ही विचार केला पाहिजे की जेव्हा 200 आमदार, 300 खासदार, एवढी मोठी ताकद असली तरी त्यांना आमच्याकडचे लोक लागतायत, हवेत. याचा अर्थ आमच्यामध्ये काहीतरी गंमत आहे ना, काहीतरी टॅलेंट आहे ना. त्याच्याशिवाय एवढी मोठी ताकद असताना त्यांना आमच्याकडचे जे काही आम्ही छोटे राहिलेलो आहोत पक्ष, त्याचीच हवे हवेसे वाटतायत ना, म्हणजे काहीतरी दम आहे ना उसमें.
सुप्रीम कोर्टात पिटिशन आहे तुमची नाव आणि चिन्हासाठी.
येस सर, येस है आज.
आज हिअरिंग आहे. काय एकूण तुमचं असेसमेंट आहे किंवा तुमची तयारी काय आहे?
नाही, आम्हाला अपेक्षा आहे की आम्हाला न्याय. तयारी कसली, अजून पहिली ऑर्डर तर येऊ दे. 1:30 ते 1:30, म्हणजे लंचच्या आधी आली तर 1:30च्या आधी, नाही तर लंच नंतर 3, 3:30ला ऑर्डर येईल आणि त्याच्यावर ऑर्डर आल्यावर मी तुमच्याशी सविस्तर बोलेन.
बावनकुळे जयंत पाटलांना घ्यायला तयार आहेत भाजपमध्ये.
हा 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 हा
बावनकुळे जयंत पाटलांना घ्यायला तयार, जर मोदींच्या विकासाच्या याच्यावर त्यांनी जर विश्वास ठेवून पक्षात आले तर आम्ही त्यांना घ्यायला तयार आहोत.
घ्यायला तयार आहोत म्हणजे what arrogance, what arrogance, my God.
Jayant Patil
हे भारतीय जनता पक्षाचे संस्कार आहेत. आश्चर्य मला वाटतंय, कारण का मी भारतीय जनता पक्षाला फार जवळून पाहिलंय. अटलजींपासून, सुषमाजींपासून केवढे मोठे नेते आम्ही पाहिलेत, त्यांच्यात अहंकार कधी नव्हता. ही अहंकाराची भाषा कसं काय भारतीय जनता पक्ष करते, मला आश्चर्य वाटतंय. एवढा सुसंस्कृत पक्ष हो, काय झालंय त्या पक्षाला?
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.